नमस्कार मंडळी, मी तुमची सर्वांची लाडकी दीपिका. आता आम्ही आलेलो आहोत इथे डायघरला प्रॅक्टिसला आणि शेवटचा आमची आज शेवटची प्रॅक्टिस आहे. तेरा तारखेला आमचा शो आहे आणि तुम्ही सर्वांनी आमचा डान्स नक्की बघा. मी स्टेटसला टाकेन आणि अ, हा व्लॉगसुद्धा मी अ, लवकरच अपलोड करेन. मला पण वेळ नसतो अपलोड करायला, टाईम होत नसतो. आणि अ, बोला पोरियो, काय वाटतंय तुम्हाला?
आम्ही पण येत आहोत, तुम्ही पण या का बघायला.
बोला, काहीच येत नाही आम्हाला.
सगळ्यांनी या ना. काय आम्ही येतो, तुम्ही पण या.
बस.
सगळी या.
सगळी या, नक्की या.
आमचा शो व्हायच्या अगोदरपर्यंत प्रॅक्टिसच आहे. आणि
परवा आमची एक प्रॅक्टिस आहे, ती पण बघायला या.
प्रॅक्टिस कसली प्रॅक्टिस?
प्रॅक्टिस डान्स आहे, डान्स आहे, डान्स आहे.
आम्ही जलवा करणार आहे, जलवा. आगरी महोत्सव आपल्याला खूपच गाजवायचा आहे आणि दरवर्षीप्रमाणे हा वर्ष सुद्धा एकदम आग ल- डग- लगा डालेंगे, स्टेज पे आग लगा डालेंगे. अगं चल ना बोलायचं तो, अगं हे चल ना बोलायचं. नमस्कार मंडळी, मी तुमची सर्वांची लाडकी दीपिका आणि आज आमचा डान्स आहे आगरी महोत्सवला आणि सगळे खुश आहेत. हे बघा, इकडे दामिनी आहे आणि इथे आरोही आहे, इकडे निधी आहे आणि इथे ही नवीन स्टुडंट आहे आमची. हे हिचं नाव नाव सांग तुझं
मृण्मय
आणि आडनाव
वेणुपती.
आणि अं, तुला कसं वाटतंय आज? <laughs> नवीनच एकदम छोटी कलाकार.
आमची सेकंड म्हणजे आमची दुसरी बारी इथं यायची आणि भीती अजिबात वाटत नाही.
ए अगं तिला इथे लागलंय. अगं ह्याचं बघ. हे बघा, हॅलो. आणि तुम्ही हिला ओळखता, स्वराली पाटील, आणि ही नवीन स्टुडंट आहे माझी. तुझं नाव सांग आणि आज कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम मज्जा.
आणि इकडे आरोहीला अजिबात भीती नाही वाटत आहे, सेकंड टाइम आहे म्हणून. आणि आणि
आमचा पण सेकंड टाइम. ओके, आणि दोन गाणे, चार गाणे म्हणजे आज दोन आणि त्याच्या सोळा तारखेला दोन.
हा, आणि खूप भारी तयार झाल्यात बघा आमच्या पोरी. आणि इथे छोटी कलाकार बघा आमची, जोगवासाठी आहे ते.
जोगवासाठी लय भारी.
आणि इथे धनुष आहे माझा पोरगा, इकडे बघा. आणि त्याचा पण आहे डान्स. आणि तुम्हाला अं, आज अं, तुम्ही आमचा डान्स नक्की पहा, लाईव्हला आहे, नक्की पहा, नक्की नक्की पहा. लाईव्हला आहे युट्यूबला. बारावा अखिल भारती बारावा अं, आज आहे आगरी महोत्सवचा शो आणि अं, आमचे दोन डान्स होणार आहेत गोंधळाचे, नक्की पहा तुम्ही.
काय बोलू?
तर इथे नवीन नवीन स्टुडंट बघा आमची इकडे, ही पण नवीन स्टुडंट आहे.
बघा, इथे नवीन स्टुडंट आहेत आमचे. हे बघा,
मी जुनीच आहे. मी पण जुनी आहे.
आणि तुला कसं वाटतंय?
इथे बघा.
एक नंबर.
आणि इकडे हिला का कसं वाटतंय वैदेहीला आज?
खूप छान, खूप छान.
भीती वाटतेय का?
थोडी थोडी. मला ना वाटत सगळे आलेत ना बघायला.
वैष्णवीला कसं वाटतंय?
मला पण खूप
वैष्णवीला
थोडं थोडं नर्वस पण वाटतंय आणि
मज्जा पण आली.
आमची तर सगळी डेंजर.
मला पण भीती वाटते अशी थोडी थोडी.
आणि एवढं सगळ्यांना भीती तर वाटेलच ना.
आणि एवढे पब्लिक समोर करायचे ते भरपूर मज्जा येणार आहे.
आणि मजा येईल आणि तुम्ही नक्कीच बघा आमचा हा डान्स.
मज्जा येणार. हा, बघा बघा.
कोणी हसला नाही. चला, सगळ्यांनी एक्सप्रेशन द्यायचंय.
आई आणि आता जाम भारी डान्स करायचा आहे आणि सगळ्यांनी एक्सप्रेशन भारी द्या एकदम.
देवी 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 देवी.
देवी, ही बघा आमची देवी.
आमची देवी. बघा आमची देवी.
सगळ्यांनी सगळ्यांनी एक्सप्रेशन भारी द्यायचे. एकवीरा माते की, गावदेवी माते की.
आणि फायनली आमचा डान्स खूप छान झाला.